नमस्कार. श्री संत ज्ञानेश्वर माऊली हे सर्वांचे आवडते दैवत आहे. विविध संतांवरील साहित्य प्रकाशित करणाऱ्या श्री वामनराज प्रकाशनाचा एक आगळा वेगळा ग्रंथ आज आपण श्री ज्ञानेश्वर महाराज जयंतीच्या निमित्ताने बघणार आहोत. सार्थ श्रीज्ञानदेवीगीता हा ग्रंथ सद्गुरू श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या भावार्थ दीपिका या श्रीमद भगवद्गीतेवरील अपूर्व अशा टीका ग्रंथाच्या अनुषंगाने केलेला गीतेचा श्लोकार्थ आहे. या ग्रंथाचे संपादन राजमान्य राजश्री श्री विनायकराव देसाई यांनी केले आहे. ते अनेक वर्षे गीता सेवा करतात. संस्कृत वाङ्मय व तत्त्वज्ञानाचे गाढे अभ्यासक म्हणून सर्वज्ञ आहेत. ह्या ग्रंथाची रचना कशी आहे ते बघूया. श्री गीता ह्यात पूर्ण दिली आहे व श्लोकांचा अर्थ खाली मराठीत सांगितला आहे. परंतु हा अनुवाद श्री ज्ञानदेवांच्या आशयानुसार करण्यात आला आहे. याचे कारण संपादक सांगतात, गीतेचे शब्द तेच असले तरी त्यांचा अर्थ निरनिराळ्या आचार्यांनी व विद्वानांनी कित्येक जागी आपापल्या तत्त्वज्ञानानुसार भिन्न भिन्न केलेला आढळतो. परमपूज्य शिरीषदादा म्हणतात, माऊलींनी ज्ञानेश्वरीत भगवंतांचंच हृदयगत प्रकट केलंय, जे त्यांना गीतेतील श्लोकातून व्यक्त करता आलं नाही ते त्यांनी दृष्टांताच्या द्वारा भावार्थ दीपिकेत स्पष्ट केलंय. म्हणूनच त्याला अनुसरून गीतेचा अनुवाद हवा. अभ्यासकांसाठी हा ग्रंथ ज्ञानसागरातील अमूल्य अनमोल असा एक मोतीचा आहे. धन्यवाद.